shahada शहरात व परिसरात उष्णतेने नागरिक हैराण झाले असून तापमान 40 अंशावर स्थिरावले आहे. उन्हामुळे दुपारी रस्ते ओस पडत असून अघोषित संचारबंदी असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. जनजीवन अस्ताव्यस्त झाले आहे. येत्या 2 दिवसात तापमान वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शीतपेयाची दुकाने बहरली असून नागरिक उष्णतेपासून बचाव करण्याकरिता छत्री, रुमाल, टोपी, गॉगल इत्यादींची मदत घेत आहेत. आवश्यक काम असल्याशिवाय दुपारी 12 ते 4 घराबाहेर पडू नये असा इशारा देण्यात आला आहे. जमिनीतील पाण्याची पातळी खालावली आहे. नागरिकांनी उष्णतेपासून बचावासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी असे तज्ज्ञांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश वळवी, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष, नंदुरबार. तर आपण लोक सर्व जनतेने विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे की फार अर्जंट काम असेल तरच आपण घराबाहेर निघा, अन्यथा 11 वाजेच्या आत आपले जेवढे पण काम आहे ते पूर्ण करा आणि नंतर संध्याकाळी 5 वाजेनंतर आपण घराबाहेर निघू शकतात. जर आपल्याला अर्जंट आहे आणि घराबाहेर जाणं गरजेचं आहे तर आपण पांढरं कापड, पांढरा रुमाल, पांढरी टोपी हे असणं आवश्यक आहे. शक्यतो गागल घालणं गरजेचं आहे. मध्ये जर चांगलं जर ज्यूस असेल फळांचं किंवा मग उसाच्या रसाचं किंवा मोसंबी ज्यूस वगैरे ते आपण प्यावे. आपण बघावे की ते ज्यूस सर्व परीने शुद्ध आणि स्टराईल म्हणतो त्याला आपण, ते असणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे म्हातारपणातील जे वयोवृद्ध आहेत लोक, त्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. त्यांनी तर आमची अशी विनंती आहे की त्यांनी बिलकुल घराबाहेर पडू नये, त्यांनी घरातच राहावे.
माझं नाव सोनू गुलाले, मी राहणारा प्रॉपर शहाद्याचा आहे. तर माझं फील्डवर्क असल्या कारणामुळे मी दिवसभर उन्हात फिरत असतो, म्हणून मला एवढं सगळं स्वतःच्या सेफ्टीसाठी मला स्कार्फ, त्याच्यानंतर हेल्मेट वगैरे मला हे सेफ्टी मला गरजेचं आहे की जर कधी झाडं लावले असते तर एवढं उन्हाचं तापमान कधी वाढलं नसतं. तर म्हणून मी जनतेला एकच म्हणतो की बा पाणीही वाचवा आणि झाडंही जेवढं जास्त प्रमाणात लावता येत असेल तेवढं झाडं लावा.
मी अनिल कुवर, शहादा राहतो. उन्हाचा प्रचंड तडाखा आहे, प्रचंड ऊन आहे आणि या उन्हामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. जिकडे पाहावं तिकडं आबालवृद्धांच्या सावली शोधत आहेत ते आणि जिथं पाहावं तिथं थंड शीतपेय बघण्यासाठी, थंड पाण्यासाठी ते पाणी शोधत आहेत. उन्हाच्या उष्ण झळा अंगाला.
NDTसाठी सलाउद्दीन लोहार, शहादा.